महा एनजीओ फेडरेशन, माझा देश माझी जबाबदारी. राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष आपल्या दारात हा उपक्रम सुरू करण्यात आलाय. या उपक्रमाच्या माध्यमातून मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष आणि संबंधित विविध योजनांची माहिती महाराष्ट्रातील गरजूंपर्यंत पोहोचवण्यात येत आहे. यासाठी पुढील काळात महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याचा महा एनजीओ फेडरेशन विशेष दौरा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे म्हणाले की रुग्णसेवेत कोणताही पक्ष, जात, धर्म, पंथ पाहू नका असा आदेशही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलाय. ग्रामीण भागातील रुग्णांकडे अशा प्रकारच्या मदतीसाठी अर्ज भरण्याची सोय नसते किंवा मुंबईत मंत्रालयामध्ये हेलपाटे मारणे शक्य नसते. अशा रुग्णांना मदत व्हावी या उद्देशानं आता नवीन टोल फ्री सेवा सुरू करण्यात आली आहे. यासाठी शहाऐंशी पन्नास छप्पन्न पंच्याहत्तर सदुसष्ट या टोल फ्री क्रमांकावर कॉल केल्यास त्यांच्याकडून एक लिंक मेसेजद्वारे येणार. त्या लिंकवरून येणारा अर्ज भरून दिल्यास संबंधित रुग्णाला मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून निधीची तरतूद होणार आहे. पूर्वी पाच ते सहा कर्मचाऱ्यांवर चालणाऱ्या या कक्षात सध्या पस्तीस जणांचे पथक रात्रंदिवस कार्यरत आहे आणि त्यांच्याच मदतीसाठी महा एनजीओ फेडरेशन आपल्या दोन हजार पाचशे एनजीओच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तींपर्यंत याची माहिती पाठवणार आहे. याकरिता महा एनजीओ फेडरेशन विशेष अभियान राबवत समाजात जनजागृती करणार आहे. याबाबत महा एनजीओ फेडरेशनचे संस्थापक श्री शेखरजी मुंदडा यांच्या वतीनं फेडरेशनचे कार्यकारी संचालक अक्षय महाराज भोसले यांनी मुख्यमंत्री आरोग्य कक्षाचे प्रमुख मंगेशजी चिवटे यांची सविस्तर भेट घेत माहिती घेतली. महाराष्ट्रभर हा उपक्रम जोरदार सुरू असल्यानं समाज मनातून आनंदाचं वातावरण आहे. प्रत्येकापर्यंत आरोग्य सुविधा पोहोचत असल्यानं शासनाच्या कामावरती लोकांचा विश्वास अधिक दृढ झालाय. मुख्यमंत्री आरोग्य कक्ष प्रमुख मंगेशजी चिवटे यांचे मोलाचे सहकार्य लाभले, यामुळेच आम्ही ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात काम करू शकलो. महा एनजीओ फेडरेशनसाठी प्रतिनिधी अपूर्वा करवा, पुणे. महा एनजीओ फेडरेशन, माझा देश माझी जबाबदारी.